बीड जिल्ह्यातील कुख्यात गुंड सतीश भोसले उर्फ खोक्या याला वन विभागाने ताब्यात घेतल्यानंतर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वन विभागाच्या कोठडीत असताना त्याला मारहाण झाली असून त्याच्या पाठीवर वळ उमटलेले फोटो सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहेत. या घटनेमुळे खोक्या प्रकरण नव्या वळणावर आले आहे. नेमकं काय झालं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. खोक्या भोसलेवर अनेक गंभीर आरोप होते. ढाकणे पिता पुत्रांना मारहाण केल्याप्रकरणी तो आधीच अटकेत होता. मात्र त्याच्या विरोधात आणखी एक मोठा गुन्हा समोर आला. वन्य प्राण्यांची शिकार आणि तस्करी करण्यासाठी लागणाऱ्या साधनांसह मोठा साठा त्याच्या घरी सापडला. या प्रकरणानंतर वन विभागाने त्याला पोलिसांच्या ताब्यातून घेतले आणि आपल्या कोठडीत ठेवले. पण खरी खळबळ उडाली ती यानंतर. वन विभागाच्या कोठडीत असताना खोक्याला मारहाण झाली. कोणी आणि का मारलं याचा उलगडा झालेला नाही. पण सोशल मीडियावर त्याचे जखमी अवस्थेतील फोटो व्हायरल झाल्याने हा विषय अधिक तापला आहे. त्याच्या वकिलाने हा मुद्दा उचलून धरत त्वरित न्यायालयीन कोठडीची मागणी केली, जी मान्य करण्यात आली आहे. या मारहाणी मागे नेमकं कोण आहे? खोक्याला शिक्षा करण्यासाठी कुणी स्वतः न्याय घेतला का, की हा दबाव टाकण्याचा भाग होता? या प्रश्नांची उत्तरे मिळायची बाकी आहेत. पण खोक्याचा दहशतवाद संपवण्यासाठी प्रशासनाकडून मोठी कारवाई सुरू असल्याचे स्पष्ट झाले आहे. बुलढाणा पोलिसांनीही या प्रकरणी लक्ष घेतले असून खोक्याला अधिक चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. वन विभागाच्या कारवाईनंतर आता पोलीसही या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. यामुळे खोक्या भोसलेच्या गुन्हेगारी साम्राज्यावर मोठा आघात झालाय. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगल्या. काहींनी याचे समर्थन करत जे पेरलं ते उगवल असं मत व्यक्त केलं, तर काहींनी पोलीस आणि वन विभागाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. जर खोक्याला कोठडीत मारहाण झाली असेल तर ती कोणत्या अधिकाऱ्यांच्या संमतीने झाली, हा प्रशासनासाठीही मोठा प्रश्न आहे. Maharashtra तील गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी सरकार आक्रमक झाले आहे. राज्यात अशा गुन्हेगारी टोळ्याविरोधात मोठ्या प्रमाणावर धडक कारवाई होत आहे. खोक्या प्रकरणानंतर इतर गुंडांच्या हालचालींवरही पोलिसांचे लक्ष आहे. त्यामुळे आता गुन्हेगारी विश्वात खळबळ उडाली असून खोक्याच्या साथीदारांवरही कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. खोक्या भोसलेचा शेवट जवळ आला आहे का, की हा त्याच्या गुन्हेगारी प्रवासातील आणखी एक नवा अध्याय ठरणार आहे, हे पाहणे महत्वाचे ठरेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, आता कायद्याचा बडगा उगारला जातोय आणि गुन्हेगारांची गय केली जाणार नाही. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. आणि या व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.